नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत मिरचीचं लोणचं. लागणारं सा साहित्य वीस ग्रॅम मोहरीची डाळ, वीस ग्रॅम मोहरी अखंड, बडीशेप वीस वीस ग्रॅम, दोन स्पून जिरे, एक स्पून मेथी, हळद एक स्पून, मीठ पन्नास ग्रॅम, तीन लिंबू, पाव किलो मिरच्या, हिंग आणि तेल. सगळं साहित्य आपण असं भाजून घेऊया. हे लागलेलं सामान सगळं भाजून घेतलेलं आहे. हे थंड करत ठेवलेलं आहे. आता हे बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. मिक्सर कोरडा पुसून घ्यायचा आणि ह्या मिरच्या आहेत, मिरच्या ह्या चांगल्या पुसून धुवून पुसून एक अर्धा तास किंवा तास सुकवत ठेवायच्या मिरच्या. आणि नंतर आपल्याला देठ मागचा काढून टाकायचा, सडलेली मिरची घ्यायची नाही. असं कट करायचं ही मिरची, म्हणजे ह्याच्यामध्ये दोन्हीकड मसाला सगळा जातो. आणि आता हे गरम मसाला भाजून घेतलेला आहे, बारीक झालेला आहे. हे सगळं ह्याच्यामध्ये घालायचं. मीठ, हळद, हिंग आणि गरम करून तेल घेतलेलं आहे. हे थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळं मिक्स केल्यानंतर तेल घालायचं आणि काचेची किंवा चिनी मातीची भरणी घ्यायची, तरच आपलं लोणचं टिकतंय, नाहीतर टिकत नाही. प्लास्टिकचं किंवा असलं दुसरं स्टीलचा डब्बा हे काय घ्यायचा नाही. आता हे लोणचं तेल थंड करून घातलेलं आहे आणि भरणीत भरल्यानंतर ह्याच्यावरती थोडं तेल घालायचं आणि ह्याच्यावर लिंबू पिळायचा आता. आणि तुम्हाला जर लोणचं जास्त करायचं असेल तर सामान मी सांगितले आहे त्याच्या दुप्पट तुम्ही सामान घेऊ शकता. आता असा लिंबू पिळायचा ह्याच्यावरती. आता आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पण करून पहा आणि कमेंट करा, लाईक करा.